नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील अंशत अनुदानित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींना नमस्कार तुम्ही जर भूतकाळ डुकावून पाहिलं तर आजपर्यंतच्या इतिहासात थकीत वेतन हे फक्त आणि फक्त मार्च महिन्यात काढण्याची धावपळ होत होती याची गंभीरपणे मी नोंद घेतली आणि शासन स्तरापासून तर खालपर्यंत ही थकीत वेतन देयके मार्चमध्येच का काढायची त्याच्यापूर्वी का काढण्यात येऊ नये याबाबत पाठपुरावा केला आवश्यक ग्रँड जी लागत होती त्याचा अभ्यास करून या बजेटमध्ये त्याची तरतूद केली आता ही जी ग्रँट आहे ही ग्रँट जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यात खालच्या स्तरावर मी सोडतोय मी सोडतोय म्हणजे शासन सोडतोय मी प्रयत्न करतोय चारशे बेचाळीस असो चारशे अठ्ठेचाळीस असो एज नऊशे त्र्याहत्तर असो तेहत्तीस एकसष्ट असो बत्तीस एकसष्ट असो तेहतीस एकोणऐंशी असो या सर्वच्या सर्व हेडला पुरेशी ग्रँट आता एखादं हेड माझ्या तोंडातून निघालं नसेल त्याला देखील सर्वच्या सर्व लेखा शिक्षकांना भरपूर ग्रँड आत्ता पुढच्या आठवड्यात सोडव आता, आता तुम्हाला विनंती आहे की तुमची थकीत देश दहा अनुदानितची पगाराची एखादा अनुदानित शिक्षक या शाळेहून त्या शाळेवर गेला त्याची थकीत देयके जी पी एफचा परतावा ना परतावा त्याची देयक आहे वरिष्ठ वेतन श्रेणी निवड श्रेणीचा फरक त्याची देयक आहे वैद्यकीय प्रतिपूर्तीची देयके ही सर्वच्या सर्व, सर्व देयके आता आपल्याला काढायची आता याची प्रोसेस आहे जी देयक जुनी आहे त्याला मान्यता लागणार आहे तुम्ही म्हणाल मी मागे मान्यता घेतली होती ती, ती आता साडणार नाही ती कशी घ्यायची मी घेतो माझं म्हणणं आहे की आता तुम्ही जर ऑफलाईन डेग सादर केलं असेल तर ते कामाचं नाही आता प्रत्येकाला टॅग दिलाय तुम्हाला हे सर्व ऑनलाईनच करायचं आहे तुम्ही सगळ्यात पहिले हे सगळं ऑनलाईन करा ऑनलाईन केल्यानंतर ज्या ज्या देयकाला पर्च्या कार्यालयाची मंजुरी पाहिजे असेल त्याची काळजी मी पे युनिटशी संपर्क करून घेईन तुम्ही फक्त देयके ऑनलाईन सादर करा ही देयके आपल्याला आत्ता नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत सर्वच्या सर्व करायची आहे मी ती तुम्हाला काढून देतो काही अडचण आली तर मला केव्हाही कॉल करा मी तुमच्या मदतीला आहे तुर्दास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका